साठी आणि सचिवांसाठी आता टॅबलेट देणार आहेत आणि ते जर त्यातली कुठली माहिती बाहेर गेली तर त्यांच्यावर कारवाई जाणार.
त्यांचे बघा, प्रत्येक मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीने राज्य चालवतो, त्यांची चालवायची पद्धत आहे.
एकीकडं एसटी कामगारांचा पगार नाही आणि दुसरीकडे आयपॅड वरती खर्च केला जातो. साधारणतः
कशाला आयपॅड? तुम्हाला आठवत असेल 60 कोटी रुपये एक पान चुकीचं पुस्तकात लावलं म्हणून 60 कोटी रुपये शिक्षण मंत्रालयाने वाया घालवले. असे एकीकडे रेनोव्हेशन, आयपॅड, पुस्तकांमध्ये चुका, याच्यात 100 करोड रुपयाचा टोटल चुराडा होतोय आणि दुसरीकडे PN ना पगार नाही, अंगणवाडी आशा वर्करचे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यानंतर अनेक कामं पैसे नाही, निधी नाही म्हणून रखडली आहेत. अशी खूप उदाहरणं आहेत. तो शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ हा शब्द तुमच्याच चॅनलवर सांगितला होता. कुठे आहे सरसकट कर्जमाफी? किंवा हमी भाव कुठे? किंवा डबलिंग ऑफ फार्मिंग म्हणजे दुप्पट इन्कम करू, हेही कुठे झालंय? तेवढंच तर सोडावं, क्रूड ऑइलचा भाव जगामध्ये पडलेला असताना तुम्हाला जे कन्झ्युमर आहेत त्यांना का नाही त्याचा बेनिफिट मिळत आहे? मग पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा ना देशामध्ये आपल्या. जर जगामध्ये कोसळले तर भारतात का नाही कमी होते ते?
काल अजित